कुठेही असलं तरी फुलाचं फुलून येणं कुणासाठी थोडंच असतं आणि त्याच फुलाचं कोमेजून गळून जाणं त्याचाही कुणाशी संबंध थोडाच असतो. फुलांना माणसांनी चिटकवलेली असोत नावं. आपलं नाव सांगताना फुलाला पाहिलंय कोणी? मी तुला एकदा फूल दिलं होतं, तुला ते आठवत असेल किंवा आठवतही नसेल. मला ते अजून आठवतं. तीच आठवण आली म्हणून हे सगळं आलं मनात. एखादं ताजं फूल असं जरी आपल्या मनात आपण साठवून ठेवलं तरी नावाची आठवणीची लटकवलेली आपली पाटी फूल थोडंच वाचणार आहे.